राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. देवेंद्र प्रवास प्रारंभ, फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांनी घेतली उपमुख्यमंत्री पदाची शपथ. राजकीय दिग्गज, संत महंत, सिने कलाकारांच्या उपस्थितीमध्ये शानदार शपथविधी. लाडक्या बहिणीला ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. निकषाबाहेरच्या बहिणींना मात्र पुनर्विचार होणार. शेतजमीन होणार आधार संलग्न, ग्रीस्टॉक योजना सोमवारपासून प्रत्येक तालुक्यातील एका गावात अंमलबजावणी सुरू करणार. नव्या सरकारकडून शेतकऱ्यांना अपेक्षा. महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेली, त्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने नवीन सरकार स्थापनेचा मार्गही मोकळा झालेला आहे. तर नव्या सरकारकडून शेती आणि शेतकरी या घटकांचा ठोस अपेक्षा या लेखाद्वारे मांडण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना शपथविधी होताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार. शपथविधी होताच शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार. राज्यातील नवीन सरकारच्या स्थापनेनंतर शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध कल्याणकारी योजनेचं वितरण लवकरच सुरू होणार आहेत. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार असून त्याचा जीवनमानामध्ये सुधार होण्याची मदत होणार आहे. तर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्याच्या नवीन सरकारचा शपथविधी संपन्न होत आहे. तर या नव्या सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार प्राधान्याने केला असून त्यासाठी असलेला विविध योजनेचं वितरण तातडीने सुरू करण्यात निर्णय घेतलेला आहे. नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चार डिसेंबर रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली. नमो शेतकरी योजना पाचवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाचं अनुदान दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेचे चार हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आलेले आहेत. मात्र राज्यातील राजकीय घडामोडीमुळे पाचव्या हप्त्यांचं वितरण प्रलंबित होतं. तर आता नवीन सरकारच्या स्थापनेनंतर म्हणजेच शपथविधी समारंभानंतर केवळ दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कापूस बाजारभाव मानवत कापसाच्या भावात सुधारणा, तर पावतीसह आजचे कापूस बाजारभाव जाहीर. कापूस बाजारभावामध्ये सहा डिसेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार दोनशे चाळीस रुपये एवढा सर्वाधिक बाजारभाव मिळाला. आज कापूस बाजारभावामध्ये साधारण शंभर ते दीडशे रुपयांची सुधारणा झाली आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, कुठलीही संपत्ती तारण न ठेवता मिळणार दोन लाखांचं कर्ज. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी. या योजनेमुळे बहुतांश शेतकरी कर्जाचा लाभ घेऊ शकतात. आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. तर नवी दिल्ली भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी आता ही मोठी घोषणा केलेली आहे. केंद्रीय बँकेने शेतकऱ्यांसाठी कॉलरेटल फ्री लोनची मर्यादा वाढवली आहे. आता शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्ज विनातारण मिळणार आहेत. यापूर्वी ही मर्यादा एक लाख साठ लाखापर्यंत होती, जी आरबीआयने दोन हजार एकोणीस साली वाढवली होती. पाच वर्षांनी आरबीआयने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने मोठा दिलासादायक मानला जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जाची आवश्यकता असेल त्या कोणत्याही मालमत्ता गहाण न ठेवता कर्ज मिळवू शकतात. त्यासाठी ओळखपत्र आणि कागदपत्राची पूर्तता करावी लागेल. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या घोषणेमुळे छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर या योजनेमुळे बहुतेक शेतकरी कर्जाचा लाभ घेऊ शकतात. आरबीआयच्या या मॉनिटरी पॉलिसीमुळे कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्ज मिळणार. विदर्भाला आठव्यांदा मुख्यमंत्रीपद मिळालं तर नागपूरच्या फडणवीसांच्या हाती तिसऱ्यांदा राज्याची कमान. फडणवीस राज सुरू झालं तर शिंदे आणि अजित पवार यांच्यासह शपथ घेतली. पंतप्रधान मोदी, राजनाथ सिंग, अमित शहा, गडकरींसह बड्या नेत्यांचा मेळा. बिटकॉईन पहिल्यांदाच एक लाख डॉलर्स पार गेला तर गुंतवणूकदार झाले मालामाल. ट्रम्प यांच्या विजयाची कमाल. अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार. मंत्रिमंडळाच्या जंगी शपथविधी करण्याचं नियोजन तुर्तास तरी फिसकले. जरांगे विरुद्ध फडणवीस संघर्ष पुन्हा एकदा पेटणार. शपथविधी होताच पाटलांचा राज्य सरकारला अल्टिमेट. म्हणाले, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला आहे. मनमाडला कांद्याच्या दरात अशांत घसरण पाहायला मिळते तर मनमाडमध्ये गेल्या महिनाभरापासून लाल कांद्याच्या भावामध्ये अशांत घसरण होताना दिसत आहेत. दिवाळीनंतर पाच नोव्हेंबर रोजी मनमाड बाजार समितीला लाल कांद्यास किमान एक हजार रुपये तर कमाल चार हजार पाचशे रुपये तर सरासरी तीन हजार पाचशे प्रति क्विंटल रुपये इतका भाव मिळाला होता. सहा नोव्हेंबर रोजी किमान सातशे रुपये आणि कमाल भाव चार हजार पाचशे रुपये तर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका बाजारभाव पाहायला मिळाला. तर सरासरी आताचे कांद्याचे बाजारभाव पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव काही बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाचा बळीराजाला तडाखा. बागलपाना तालुक्यातील कांदा रोपांना फटका. पिळकोस परिसरामध्ये मक्का भिजला. मंदावला कांदा, गहू, ज्वारीसह पिकांना रोगराईचा धोका. बळीराजा हवालदिल. ढगाळ हवामानामुळे पावसाची शक्यता. ढगाळ वातावरण, तूर, कपाशीसह हरभरा संकटात. शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. जिल्ह्यातील चित्र वारंवार फवारणीनंतरही किडीवर नियंत्रण मिळणे कठीण.
हळद पुन्हा चकाकली, गाठला चौदा हजारांचा टप्पा. जिल्ह्यातील हळद उत्पादकांमध्ये आनंदाचं वातावरण. वाशिम तालुक्यातील मागील काही दिवसापासून हळदीच्या दरात पुन्हा एकदा तेजी येऊ लागलेली आहेत. अशातच गुरुवारी हळदीच्या दराने चौदा हजारांचा टप्पा गाठला. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांडी हळदीला किमान बारा हजार पाचशे रुपये तर कमाल भाव चौदा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाले. त्यामुळे हळद उत्पादकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत आहे. सरकार स्थापन झाले, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी मिळणार? मंगरुळपीर तालुक्यातील हजारो महिलांना प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याने महायुती सरकार विक्रमी मताधिक्याने पुन्हा एकदा सत्तेवर आलेलं आहेत. लाडक्या बहिणींना भरभरून मतदान केल्याने महायुती भरघोस विजय साजरा करणे शक्य झालेलं आहे. आता पुन्हा एकदा महायुतीचं नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. शेतकऱ्यांची हरभऱ्याला पसंती, एक पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टरवर पेरणी. रब्बी हंगामामध्ये एकोणसत्तर टक्के क्षेत्रावर पेरणी तर अठरा टक्के क्षेत्रावर गहू. सोयाबीन खरेदी झाल्यानंतर वखराच्या गोदामामध्ये रिजेक्ट, खरेदी करणाऱ्या संस्थांसह शेतकरी हतबल, नाफेडच्या ग्रेडकडून तपासणी सुरू. मदत मिळेना, नाफेड सोयाबीन विकत घेईना, याळा परिसरामधील सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले. वेळा तालुक्यातील तांत्रिक कारण पुढे करत येळा मंडळातील अतिवृष्टीच्या मदतीच्या वगळण्यात आलेले आता आर्द्रतेचे कारण पुढे करून नाफेडकडून शेतकऱ्यांकडून सोयाबीन घेण्यास नकार देण्यात येत आहेत. त्यामुळे शाळा परिसरातील सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. यावर्षी पावसाच्या लहरीपणामुळे पेरणी उशिरा झाली. पेरणीनंतर संकटाची मालिका सतत सुरू झाली. सुरुवातीलाच तूर पिकांचं बरंच नुकसान झाले. सोयाबीन काही प्रमाणात वाचले, मात्र फवारणी, डवरणी आदी कामाकरिता भरमसाठ खर्च झाला. त्यामध्ये अतिवृष्टीमुळे झाल्याने उत्पादन कमालीची घट झालेली आहे. बऱ्याच शेतामध्ये शेंगा भरल्या नसल्याचं उत्पादन केवळ पन्नास किलो झालेलं आहे. तर या परिस्थिती ही तांत्रिक मुद्दा पुढे करत अतिवृष्टीच्या नुकसानातून वेळा मंडळ वगळण्यात आले. रब्बीतील पेरणी कामे अंतिम टप्प्यात, गहू, हरभरा आणि मका पिके घेण्याकडे कल, तर खरीप हंगामाने निराश केल्याने रब्बीकडून आशा. बहिणीचे अर्ज भरले, प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? जिल्ह्यातील सतराशे शहाऐंशी अंगणवाडी सेविकांचा सवाल. योजनेचे अर्ज भरल्याबद्दल मिळणार होते प्रत्येकी पन्नास रुपये. ई पीक पाहणीसाठी आता नवीन मोबाईल ॲप उपलब्ध होणार. रब्बी हंगाम सुरू, तर वेळेत नोंदणी करण्याचं शेतकऱ्यांना आवाहन. रब्बी हंगाम एक डिसेंबरपासून राज्यात सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्यासाठी आधी ई पीक पाहणी मोबाईल ॲपचा उपलब्ध होते. मात्र आता केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे काही तांत्रिक दुरुस्ती करून नवीन रूपात डी सी सी ई या पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आला.
कापूस रुसला, सोयाबीनला मिळतोय हमी भावापेक्षा कमी भाव, शेतकऱ्यांची चिंता वाढली. कापूस लागवडीकडे खर्चही निघेना, शेतकरी मोठ्या संकटामध्ये. शेतकऱ्यांचं नगदी पीक म्हणून ओळखला जाणारा कापूस आणि सोयाबीन सध्या चांगले भाव मिळवण्याच्या प्रतीक्षेत असून कापूस आणि सोयाबीनचा भाव वाढत आहे ही केवळ चर्चाच आहे. सोयाबीनला व कापसाला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकरी चिंता व्यक्त करू लागलेला आहेत. तर पुसद तालुक्यातील मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापूस उत्पादन घेतले जात आहेत. ही संख्या मोठी असली तरी यंदाच्या वर्षात पूर आणि खराब वातावरणामुळे सोयाबीनचे चांगले उत्पादन मिळाले नाही. शिवाय कमी उत्पादन असताना भाव देखील तीन हजार तीनशे रुपये तर चार हजार दोनशे रुपयापर्यंत एवढा प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला. आदिवासी विकास महामंडळाच्या शासकीय धान खरेदीला सुरुवात. तीनपैकी दोन केंद्र सुरू झाले. पहिल्या दिवशी एकशे नव्वद तर चाळीस क्विंटल खरेदी, चार लाख सदतीस हजार रुपयांची धान खरेदी करण्यात आली. केवळ तेरा शेतकऱ्यांना एकशे पंच्याहत्तर क्विंटल सोयाबीन हमी भावामध्ये पास करण्यात आलं. उमरठ तालुक्यातील कष्टकऱ्यांच्या वेदना, शासनाने द्यावा मदतीचा हात. सोळा हजार शेतकऱ्यांचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं चुकारे थकले. नव्याण्णव पॉईंट पाचशे छप्पन शेतकऱ्यांना केली नोंदणी. पाच लाख एकोणसाठ हजार क्विंटल धान खरेदी नोंदणीसाठी दहा दिवस शिल्लक. शेतकऱ्यांनो सावधान, व्यापाऱ्यांच्या मापात पाप. बाजारामध्ये शेतकऱ्यांची लूट सुरू, तर बाजार समिती करावी चौकशी. चढ्या सातबाऱ्यावर पीक पेरा न चढवल्यामुळे बोनसपासून लाखो शेतकरी वंचित. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना वेळेत ई पीक पाहणी आणि ऑनलाईन पीक पेरा न चढवल्यामुळे आणि मोठ्या अडचणीत शेतकरी सापडलेले आहेत. ई पीक पाहणी करून पीक पेरा चढवण्याची सूचना राज्य शासनाने केल्या होत्या. मोबाईल नेटवर्कच्या समस्या असल्याने अनेक शेतकरी ऑनलाईन पीक पेरा चढवू शकलेले नव्हते. धानाचा बोनस घेण्याकरिता सात बाऱ्यावरील पीक पेरा चढवणे अनिवार्य केलेले होते, तर अन्यथा शासनाकडून मंजूर झालेला बोनस मिळणार नाही. पिकात बागळ्याचा तवा, पीक संकटात असल्याचा संदेश. शेतकऱ्यांना जागे व्हा, वेळीच उपाययोजना सुरू करा, करणे महत्त्वाचे. पंचवीस रुपयावर गेलेला मेथीची जुडी सात रुपयापर्यंत घसरली. बाजारपेठेमध्ये आवक वाढल्याने दरामध्ये झपाट्याने घट. महायुतीसोबत लाडक्या बहिणीची आघाडीलाही साथ. उमरगा उस्मानाबाद मतदारसंघातील दिला मदतीचा हात. ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाचं संकट झाले गडद. फुलोऱ्यातील पिकांना धोका, तर शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. वसमत तालुक्यातील ऊसामध्ये अतिरिक्त पीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध, हरभरा, कांदा, गव्हाची लागवड सुरू. हवामान बदलल्यामुळे गहू, हरभरा, ज्वारी, घेवड्याचं उत्पादन घटणार. धारूर तालुक्यातील रब्बी पिके धोक्यात. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार farmer I D card. Chhatrapati संभाजीनगरमधील राज्यातील सर्व शेतकऱ्यांना युनिक फार्मर I D देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. केंद्र शासनाचा डिजिटल कृषी अभियानाचा भाग म्हणून ही योजना राज्य शासन राबवित आहेत. शेतकऱ्यांपर्यंत विविध शासकीय योजनेचा पोहोचण्यासाठी ही योजना उद्दिष्ट केलेली आहे.
शेतकऱ्यांना धान अनुदान नाही. मार्चपासून दीर्घाई सत्तावन्न हजार कार्डवरील दोन लाख छत्तीस हजार जण प्रतीक्षेमध्ये. पैसे भरूनही शेतकऱ्यांना मिळेना पाणी. पुरंदर उपसा योजना काही गावे तुपाशी. अधिकाऱ्यांचा नियोजन शून्य तर कारभार गाव पुढाऱ्यांचाही वाढला हस्तक्षेप. सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न, भाजपाचा आरोप. मोठ्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज तहकूब झाले. जुन्या मंत्र्यांचं मूल्यमापन करूनच संधी मिळणार. मंत्रिमंडळ विस्तार नागपूर अधिवेशनापूर्वी होणार. सरसकट सर्वांचा समावेश होणार नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी केलं स्पष्ट. मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांचा दिमाखादार सोहळ्यामध्ये शपथविधी पार पडला. ऐतिहासिक आझाद मैदानावर हजारो जनसमुदायाचा जल्लोष. शेतकऱ्यांना मिळाला न्यू इयर गिफ्ट, खात्यामध्ये येतील पाच हजार रुपये, तर शेतकऱ्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण. दोन हजार चोवीसच्या स्वागतासाठी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली जाणार आहे. जर तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला लवकरच एक मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. तेलंगणा सरकारने दिली चौथ्या टप्प्यातील शेतकरी कर्जमाफी. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची घोषणा. पंचवीस लाख शेतकऱ्यांना होणार याचा लाभ. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली. तेलंगणा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना शेतकरी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. याचा फायदा तीन पॉईंट एक लाख शेतकऱ्यांना होणार आहेत. राज्याच्या तिजोरीवर दोन हजार सातशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मुख्यमंत्री रेड्डी यांना महबूबनगर येथे नुकत्याच झालेल्या शेतकरी महोत्सवाच्या जाहीर सभेत ही घोषणा केलेली आहे. तेलंगणा काँग्रेसने सरकार सत्तेवर आल्यास शेतकरी कर्जमाफी करू अशी हमी दिली होती. यानंतर मुख्यमंत्री रेड्डी यांना पहिल्या तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली आहे. या तर आता सुमारे अठरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले असून याचा बावीस पॉईंट दोन लाख शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. आता नव्या घोषणामुळे शेतकरी कर्जमाफीचा खर्च एकवीस हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तर त्यामुळे तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे.